अत्यंत जल्लोषामध्ये छत्रपती शिवरायांचा जयंती उत्सव देशभर नव्हे तर जगामध्ये अनेक देशामध्ये सुद्धा साजरा केला जातो. मराठी माणूस जगामध्ये कुठेही असेल तरी तो छत्रपती शिवरायांच्या या जयंतीनिमित्त छोटासा फोटो लावून साजरा करताना आज आम्हाला अमेरिकेमधील एका मित्रांनी शिवरायांच्या फोटोला हार घालतानाचा फोटो पाठवला. म्हणजे अभिमान काय असावा, स्वाभिमान काय असावा, या मराठी महाराष्ट्राच्या मराठी भूमीमध्ये दोन महापुरुषांचं नाव घेतल्याशिवाय इतिहासच पुढे जाऊ शकत नाही. ज्यांनी तलवारीच्या भरोशावर स्वराज्य निर्माण केलं आणि ज्यांनी लेखणीच्या भरोशावर सुराज्य निर्माण केलं, अशा दोन महापुरुषांचा इतिहास हा कधी संपवता येणार नाही आणि संपवू शकणार नाही. असा हा अजरामर इतिहास या दोन महापुरुषांनी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कोरलेला आहे. खरं तर शंभूराजांच्या संदर्भामध्ये अनेक वादातीत पुस्तकं लिहिले गेले आणि लिहिणारे कोण असावेत, त्यांना सपोर्ट कोण केली. आम्ही अनेक पुस्तकांचा दाखला घेऊन छत्रपती शिवरायांना केवळ एका धर्मापुरती मर्यादित करायचं काम केलं. जसं बाबासाहेबांना बाबासाहेबांना केलं गेलं तसं छत्रपती शिवरायांना सुद्धा एका धर्मापुरती, एका जातीपुरती मर्यादित ठेवण्याचं काम केलं. छत्रपती शिवराय कधीही एका धर्माचे नव्हते, तो एक वेगळा इतिहास आहे. ज्यांच्या तोफखान्याचा प्रमुख जर मुसलमान असेल तर ते राजे हिंदुत्व राजे, हिंदूवादी होते असं म्हणत होते. हे राजे अन्यायाविरुद्ध, जुलमी राजवटी विरुद्ध लढणारे राजे होते. एकीकडे मोगलांची, औरंगजेबाची चाळीस लाख फौज आणि दुसरीकडे राजांचे चाळीस हजार सैन्य, चाळीसही हजार नव्हते, तीस पंचवीस तीस हजार. त्या अफाट सैन्यामुळे टिकणंच अशक्य होतं. परंतु औरंगजेबाने छत्रपती शिवरायांचा पराभव करण्यासाठी छत्तीस वर्ष वाया घालवले, तरी त्यांना महाराजांना पराजय करता आला नाही. हा जो इतिहास आहे तो इतिहास मिटवता येणार नाही. आणि म्हणून हे आपण म्हणतो की हे मुस्लिम आणि हिंदूंच्या विरुद्ध लढाई होती, ही हिंदू आणि मुस्लिमांची लढाई नव्हती. तो इतिहास सांगतो ही लढाई जुलमी राजवटी विरुद्ध जनतेच्या आणि ज्या लोकांसाठी होती ते जनतेच्या हितासाठी आणि प्रामाणिकपणाची लढाई एकीकडे होती. काय बाबासाहेब आंबेडकर एका समाजाचे होते. या देशातील सर्वात जास्त फायदा हिंदू कोड बिल आणला, लाज वाटत नाही आम्हाला सांगताना? बाबासाहेब आंबेडकरांना एकाच जातीपुरता मर्यादित करतात. सर्वाधिक फायदा कोणाचा झाला असेल संविधानातून तर तो बाबासाहेबांनी ओबीसी.
नशिबानं वाचलो आम्ही. नशीब दोनशे पस्तीस पर्यंत गेलो आणि दोनशे चाळीस वर लटकवलं म्हणून वाचला संविधान. तीनशेच्या पार गेला असता तर बहुजनही पार गेला असता. कुठे आहोत आपण? हे काही राजकीय व्यासपीठ नाही, पण तुमच्या हक्काला संपवण्याचं काम सुरू झालं आहे. बहुजनांनो, तुमचा हक्क गाडला गेला आहे, तुमचा हक्क मारला जात आहे. याचं कारण काल परवा लोकसेवा आयोगाची भेट सिलेक्शन झालं एमपीएससी. एमपीएससीच्या सिलेक्शन मध्ये ओपन टू ऑल होता. सगळ्या कॅटेगरीतील कोणताही व्यक्ती मेरिटवर असेल तर त्याचं सिलेक्शन ओपन मध्ये होत होतं. या देशामध्ये बहुजन महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पंच्याऐंशी टक्के आहेत. एस सी, एस टी आणि ओबीसी एटी फाईव्ह पर्सेंट. पण सगळ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आणि पंधरा टक्क्यांना पन्नास टक्के जागा दिल्या आणि पंच्याऐंशी टक्के लोकांना पन्नास टक्के जागेवर बळवण केली. मेरिटच्या पोरांना सिलेक्शन झालं नाही. जरा डोळे उघडा, उघडा डोळे, बघा नीट, नाहीतर होणार कुठे ना कुठेतरी फिट. जात आणि धर्मामध्ये वाटलं जात, धर्म आणि जातीत वाटून स्वतःची पोळी शेकली जात आहे. मी नेहमी एक गोष्ट सांगत असतो की या दोन राजामध्ये छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांच्या मध्ये किती साम्य होतं. या दोघांनी जो इतिहास घडवला, अटके पार झेंडे रोवताना महाराजांनी जी ताकद दाखवली मनगडात आणि बाबासाहेबांनी संविधान लिहून ज्याच्या घरात प्रकाश नव्हता त्याला प्रकाश देण्याचं काम केलं. दोन साम्य यासाठी म्हणतो की तो इतिहास जिवंत राहावा, ही जयंती त्यासाठी आपण करत असतो. तो साम्यता काय? छत्रपती शिवरायांचा आणि बाबासाहेबांचा जन्म, दोघांचाही जन्म शस्त्रांच्या आगारात झाला. एकाचे वडील सुभेदार होते तर दुसऱ्यांचे वडील सरदार होते. दोघाही वडिलांच्या हातात शस्त्र होते त्यावेळेस. छत्रपती शिवरायांच्या वडिलांच्या हातात तलवार होती तर बाबासाहेबांच्या वडिलांच्या हातात सुद्धा बंदूक होती. सुभेदार आणि तलवार, सरदार म्हणून दोघांचाही जन्म शस्त्रांच्या आगारात, शस्त्रांच्या छावणीत झाला. दोघांची कर्मभूमी ही महाराष्ट्र होती आणि विशेष करून कोकण होती. महाराजांचा जन्म जरी महाराष्ट्रात असला तरी बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशात असला तरी त्यांची कर्मभूमी म्हणून महाराष्ट्र होती. दोघांनाही आजोबाचं नाव, छत्रपती शिवरायांच्या आजोबाचं नाव मालोजी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आजोबाचं नाव सुद्धा मालोजी होतं. आणि विशेष म्हणजे दोघांनाही घडवणाऱ्या स्त्रिया होत्या, मा जिजाऊ आणि मा रमाई. आणि दोघांनी जो इतिहास उभा केला आपल्या पुढे तो तुमच्या आमच्यासाठी, बहुजनांसाठी अभिमानाचा आणि गर्वाचा, स्वाभिमानानं जगण्याचा इतिहास निर्माण केला. अलीकडे आता क्रिकेटचा फार टुर्नामेंट गावागावात जोरात सुरू आहे. कबड्डी विसरलेच लोक, ते काळबाह्य झाल्यासारखं वाटतं, जुने झाल्यासारखं वाटतं. बॅट आणि बॉलचं नातं आता सुरू झालं, हे नवीन सुरू झालं.
जिथे जा तिथे. आणि आमच्या पोरांमध्ये तर क्रेज आहेच, पण ते क्रिकेट पाहताना मी पाहिला गवताचा भारा घेऊन डोक्यावर पोरं खेळत असताना माय उभी आहे, एवढी क्रेज झाली आहे. पण एक सांगतो तुम्हाला, ते अकरा खेळाडू खेळतात, जर बॅट आणि बॉल नसेल तर ते अकरा खेळाडू आहे तिथेच उभे राहतील, त्यांना आनंदच घेता येईल. बॉल आणि बॅटचं जसं नातं, बॅट असेल किंवा बॉल असेल, दोन गोष्टी असल्याशिवाय क्रिकेट पूर्णच होऊ शकत नाही. आता क्रिकेटचं पॅड आहे. तशाच प्रमाणे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये दोन विचाराला विसरू नका. त्यांचं नातं जर जोडून ठेवा, जसं बॅटचं आणि बॉलचं नातं आहे तसं त्या विचाराचं नातं छत्रपती शिवराय आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं नातं जोडून ठेवाल तर सर्व जनतेला त्यामध्ये आनंद मिळेल. नाहीतर अकरा खेळाडू जसे उभे आहेत ना बिना बॅटला, तसे तुम्ही जनता उभी राहील. तो विचार जिवंत ठेवला गेला पाहिजे.